श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी असे समजा की स्वामी तुमच्या आयुष्यात जीवनात प्रवेश करू पाहत आहेत म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे पुढील काही दिवसात तुमच्या जीवनात अतिशय चांगल्या गोष्टी घडणार आहेत लोक तुम्हाला प्रतिष्ठा मान देण्यास सुरुवात करतील अनेक दिवस तुमच्या मनात काहीतरी आहे की हे माझ्या जीवनात झाले तर बरे होईल आणि नेमके तेच तुमच्या जीवनात घडणार आहे आणि म्हणून तुम्ही सतर्क राहा स्वामी मंत्रांना स्वामी संदेशांना त्यांच्या संकेतांना समजून घ्या कारण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे तुमच्या आयुष्यात जे काही चांगले घडेल तो योगायोग नसून ते स्वामींनी तुम्हाला दिलेली कृपा आहे हे अतिशय चांगली वेळ स्वामींनी तुमच्यासाठी निर्माण केलेली आहे ज्या दिवशी तुमचा जन्म झाला तेव्हापासूनच स्वामी तुमच्या प्रत्येक श्वासांवर प्रत्येक पावलांवर प्रत्येक निर्णयावर नजर ठेवून आहेत म्हणूनच आज स्वामींनी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवला आहे मंडळी आता तुम्ही या सर्व घटनांसाठी स्वतःला तयार करा जे तुमचे संपूर्ण आयुष्यच एक दैवी शक्तींनी उजळवून निघेल तुम्ही यशाच्या पायऱ्या सहज चढाल तुम्ही प्रचंड प्रगती कराल तुमच्या चांगल्या कर्मांची फळं म्हणून स्वामींनी अनेक चमत्कार तुमच्या आयुष्यात लिहून ठेवले आहेत तुम्ही कित्येक दिवस रडत बसला होता स्वामींचा धावा करत होता आणि स्वामींना विचारत होता माझ्या कष्टाचे मेहनतीचे फळ मला कधी मिळणार मी इतकी प्रार्थना करतो धावा करतो तरीही सर्व काही थांबले आहे माझी प्रार्थना देवापर्यंत पोचत नाही का परंतु मंडळी तुम्ही लक्षात घेतले पाहिजे तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे केवळ तुम्हाला मागे ओढण्यासाठी नाही तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी होते तुम्हाला जर सहज सर्व गोष्टी मिळत गेल्या असत्या तर तुम्ही ती व्यक्ती जी आत्ता तुम्ही आहात हे विचार तुमच्या जीवनाला प्रकाश द्या आहेत आपण प्रत्येकजण आपल्या मनात काहीतरी दुःख धरून असतो काहीतरी विलिक्षण विचार असतात आणि आपण म्हणत राहतो की कधीतरी माझे पण दिवस येतील देव माझाही धावा ऐकेल आणि माझे सर्व काही चांगले करेल आपण अनेक वेळा वेळेपुढे हतबल असतो आपण आपले तोंड बंद ठेवलेले असते कारण आपल्याला वाटत असतं आपले कोण ऐकणार आपण सगळं मनात साठवून ठेवतो दुःख राग अपमान अपेक्षा सर्व काही हृदयाच्या आतील कप्प्यात ठेवून जगत असतो बाहेरून जरी आपण शांत दिसत असलो तर आतून मात्र विचारांचे काहूर असते आपण वेड़ आप आपली कामं करत असतो इतरांशी संवाद साधत असतो पण आपल्या मनात आपले विचार चालूच असतात आपण सतत विचार करतो आपण कोणाकडे मन मोकळे करावे कोण माझे आहे कोणाला मी आपले म्हणून आणि हा प्रश्न आपल्या भावना व्यक्त करू देत नाही पण आपल्याला खात्री असते आज नाही तर उद्या माझ्यासोबत सर्व काही नीट होणार आहे आणि तो विश्वास आज आपल्याला इथपर्यंत घेऊन आलेला आहे म्हणूनच तुम्ही हा मंत्र संपूर्ण मनोभावे ऐका तुमच्या मनातील कठीणातील कठीण कटीन इच्छा देखील पूर्ण होईल तुम्ही आनंदी राहू लागाल प्रचंड पैसा तुमच्याकडे येईल तुमची सर्व दुःखातून हो आणि तुमचे जीवन एका अद्भुत वळणावर जाऊन मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जपदेखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमहा त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते स्वामी स्वामी श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते स्री स्वामी ओम त्री श्री, श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नमहा त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो न त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो श्री स्वामी समर्थाय नमो त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री स्वामी समर्थाय नमो ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो न त्रिलोक्याधिपते स्वामी समर्थाय नमो ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम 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 ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री स्वामी समर्थाय नमो न त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ <एस> त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपत श्री स्वामी समर्थाय नमो नमहा त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते स्वामी श्री, श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो न ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो नम ओ त्रिलोक्याधिपते श्री स्वामी समर्थाय नमो ॐ त्रिलोक्याधिपत श्री स्वामी समर्थाय नमो न